मी आता ट्युशनला चाललेलो.
मसूरची भाजी करते आणि आमची डाळ झालेली, डाळ भात तर झालाय,
आली मम्मी.
डाळ झाले, भात पण झालाय. आता मी मसूरची भाजी करते. मसूरची भाजी करून जेवणार. मला बाहेर जायचं आहे, मग मी थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. मग जेवायला बसणार, मग जेवण झाल्यानंतर मी बाहेर जाणार. मित्रांनो,
हाय मित्रांनो, आम्ही जेवायला बसले, तुम्ही पण जेवायला या.
आम्ही जेव तुम्ही पण जेवायला या. तर मित्रांनो, मी आता चाललेली आहे उन्हाळ्यात, माझं थोडंसं काम आहे म्हणून. आम्ही आज दोघंच चाललोय आणि आज बाबूला पण नाही घेतलंय. बाबू झोपला म्हणून आम्ही त्याला घेतलं नाही आहे. आज माझी जाऊबाई पण नाही आली. बाबू त्यांना संध्याकाळी प्रोग्राम नानाला घेतला, दोघं पण प्रोग्राम म्हणून त्यांना घेतलं, ते पण नाही आले आणि आज आम्ही दोघंच चाललो. चाललंय
काय नाही, जेवण बनवतो.
जेवण चाललंय वाटतं
आज दाल खिचडी बनवले आणि वांगी फ्राय करते.
असं. मी पण आताच
एकदम एकदम साध्या पद्धतीने वांगी फ्राय करते, मीठ मसाला आणि हळदी लावून.
मी पण आता जेवण बनवते. संध्याकाळी नाचायला जायचं आहे ना गरबा, पण गरबा खेळायला जाऊया आता. हां
चालेल, आपण जाऊया ना गरबा खेळायला.
हां हां सुरुवात झालेली आहे. पटपट जेवण बनवतोय आणि आता मला गरबा खेळायला सुद्धा जायचं आहे ना. मग आता मी सोयाबीनची भाजी बनवते. इकडे चपात्यांसाठी पीठ मळायला लावलंय, चपात्या करणार आणि सोयाबीनची भाजी. मग झालं की मग जेवून आम्ही गरबा खेळायला जाणार. म्हणून.
बाबू,
काय मम्मी?
तुझं होमवर्क कधी होणार? गरबा चालू झाला.
मला थोडंसंच बाकी आहे.
हा हा मग पटपट कर, आपण गरबा खेळायला जाऊ. हा हा ओके.
चालेल.
झाला होमवर्क? पटपट करा, आता गरबा खेळायला जायचं आहे. हा, तयारी पण करायची आहे ना. ध्रुव, होमवर्क झालं?
नाही, लास्ट चालू होतोय.
पटापट करा, आता गरबा चालू झाला, आपल्याला नाचायला जायचं आहे ना. हा, फटाफट करा होमवर्क. हा,
मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा, मेरे को जाना पड़ेगा।
तर मी तिघांना सुद्धा अलग अलग बसवतो होमवर्काला, कारण की तिघांची मस्ती चालू होतो, तिघं एकमेकांशी गप्पा मारत बसतात, म्हणून आम्ही तिघांना अलग अलग होमवर्काला बसवतो. आणि अभ्यास पण पटकन करत नाही ना, तिघं पण तिघं जवळच असतात ना, मग ते कसं एका ठिकाणी बसले का मग ते अभ्यास करता करता त्यांना उशीर होतो. जेवणाची वेळ होते तरी त्यांचा होमवर्क होत नाही. ए
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
हा मस्ती कर, ह्याने बघा कसा पसारा केला, त्याला होमवर्क करून देत नाही. हा असं आहे, म्हणून त्यांना सगळ्यांना असं लांब लांब आणि ह्याला अलग ठिकाणी ठेवायला लागते. आमची आई आहे ना, ती गेली, नाहीतर मग ती बरोबर बघते, पण ती गेली घरी.
अच्छा, ठीक है, समझ गया.
आई जेवण वाढायला लागल्यात. हम्म, जेवून घ्या, गरबा बघायला जायचं आहे पटापट.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.